जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. ही बघा भोकरदनची केळणा नदी या ठिकाणी फुल भरून चाललेली आहे, दोन्ही थड्या पॅक. हे बघा, हे बघा पूर्णपणे फुल आहे. आणि या ठिकाणी पलीकडच्या बाजूला हे जे दिसतंय आपल्याला मक्का, त्या ठिकाणी पलीकडच्या बाजूला एक सिमेंट कॉन्क्रीटची भिंत बांधलेली आहे आणि त्या भिंतीमुळं हे जे रुंदीकरण कमी झालेलं आहे. हे रुंदीकरण जर समजा त्या मक्काच्या पलीकडं जर असतं तर या ठिकाणी हानी पोचल्याची शक्यता नाकारता येत नाही. हे बघा, हे पाणी ह्या मंदिराजवळ जे दिसतंय, हे मंदिराजवळ जे पाणी दिसतंय ही पांदी रोड आहे आणि त्या पांदी रोडमध्ये हे बघा पाणी ह्या इथपर्यंत आलं, ह्या मंदिरापर्यंत पाणी आलं आहे, पुन्हा ह्या डीपीपर्यंत पाणी आलेलं आहे. ही डीपी आहे, ह्या डीपीपर्यंत पाणी आलेलं आहे आणि हे डीपीपर्यंत पाणी आलेलं असून या ठिकाणी ती भिंत बांधलेली आहे, त्याच्यामुळं हे पाणी या ठिकाणी आलेलं आहे आणि या ठिकाणी पाणी या तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये घुसण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे बघा हा व्हिडिओ या ठिकाणी हा हे देशी दारू दुकान दिसते समोर, त्या ठिकाणी हे बघा, हे बघा या ठिकाणी ते माणसं उभे आहेत. त्या ठिकाणी तिथून सगळं येऊन टर्न मारलेला आहे, त्या टर्नवरती देशी दारूचे दुकान आहे. त्याच्या अलीकडच्या बाजूला ह्या ठिकाणी ही पलीकडच्या बाजूला ही भिंत आहे, ही मक्का दिसते. या मक्काच्या काही अंतरावर अलीकडंच ते भिंत बांधलेली आहे आणि ही खरी म्हणजे ती पलीकडची थडी म्हणजे ती भिंत बांधलेली आहे, त्याच्या पलीकडच्या बाजूला खूप लांब मोठी थडी आहे, पण इथं त्या शेतकऱ्यांनी अरुंद केलेले आहे. हे बघा, यांच्यावर ही भिंत काढण्यासाठी कोण कारवाई करणार? महसूल कारवाई करणार का? पाहूया पुढच्या भागात आपण महसूल कारवाई करणार असेल तर.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.